बॉल सीमारेषा पलीकडे पाठवण्याचा प्रयत्न होतोय. यस, शेवटच्या षटक आहे, परंतु या पराभवाचे अंतर कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. बॉलला सीमारेषेच्या पलीकडे पाठवलाय. सोहेल बेग.
अरे ते त्याला तिथं बोलवून
बीड अंबेजोगाईचे मात्र बॅटर पाहायला मिळतात सोहेल बेग. त्याच्या माध्यमातून आज
हॅपी बर्थडे.
आणखीन एक बिग हिट या ठिकाणी. हो हो, जाता जाता आम्ही बीडची छापच सोडून जाणार मराठवाड्याची दाखवताना पाहायला मिळतात या ठिकाणी. जबरदस्त कामगिरी सोहेल बेग. आणखी एक बिग हिट या ठिकाणी होतोय, परंतु तिकडे 1, 2, 3, 4 प्रयत्न सुटला आणि या ठिकाणी कॅच देखील सुटलेला आहे. प्रयत्न जरूर चांगला त्या ठिकाणी केला. औपचारिकता या मॅचची बाकी आहे. 2 चेंडूचा खेळ मात्र या ठिकाणी केवळ बाकी आहे. 2 इनिंगची फायनल सगळ्यांनी घडून याची डोळा पाहिली आणि ते करण्याचं काम मात्र या ठिकाणी सचिन शेठ लालदास तापकीर यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना पाहायला मिळालं. व्हाईट बॉल घोषित केला जातोय पंचांकडून. आणि यावेळेला मात्र आणखीन एक जबरदस्त स्ट्रोक या ठिकाणी येताना पाहायला मिळतोय. येतोय षटकार.